नमः शिवाय.
नमः शिवाय, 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 नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय. हर हर
भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय. नमः
नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः शिवाय. नमः शिवाय.
नमः शिवाय.
नमः शिवाय. नमः शिवाय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री द्वारका देश की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गोसाई बाबा की जय. श्री शिव महापुराण की जय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. हर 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 हर. जमलेली माझी सर्व श्रोते मायबाप, सर्वांच्या चरणबिंदू मी आदरपूर्वक वंदन करतोय. माझ्या व्यासपीठावर विराजमान असणारी माझी गुणवान मंडळी, त्यांच्याही चरणबिंदू मी आदरपूर्वक वंदन करतोय. या गावातील ग्रामदैवत, मातृदैवत, पितृदैवत, अधिष्ठान दैवत, कुलदैवत सर्वांच्या कृपा आशीर्वादाने गेली 4 दिवसापासून श्री भगवान भोलेनाथांच्या गोड अलौकिक चरित्राचा विचार आपण करत आहोत. आणि आजचा हा आपला हा पंचम दिवस, सहावा दिवस. श्री पवित्र भूमी असणारी प्रयागराज या ठिकाणी हा अलौकिक सत्संग चालत असताना या पवित्र भूमीमध्ये अधिकारी संपन्न असणारे श्री श्रोता म्हणून असंख्य असणारे हे शौनक आहेत. आणि फार मोठ्या अंतःकरणाने जीवनातले जे काही प्रश्न निर्माण या कलियुगातल्या लोकांना होणार आहे तेच प्रश्न श्री सूतजी महाराजांना हे असंख्य असणारे शौनक करत आहेत.
भोलेनाथांचं प्रागट्यीकरण, श्री ज्योतिर्लिंगाची निर्मिती, हे अनेक चरित्र, महाशिवरात्रीचं महात्म्य की ज्या तिथीला हे ज्योतिर्लिंग प्रगट झालं, ज्या तिथीला भगवान भोलेनाथांची प्रथम पूजा केली ती तिथी म्हणजे महाशिवरात्र होती. मग महाशिवरात्रीचं महात्म्य माझ्या भोलेनाथानं साम सदाशिवानं काल एक अलौकिक पद्धतीनं एक चरित्र, एक उदाहरण देऊन पटवून देण्याचा प्रयत्न केला. हे अलौकिक महात्म्य श्रवण करत असताना महाशिवरात्र ही काय दिव्य ही शक्ती आहे, हा दिव्य उपवास आहे, हा अलौकिक उपवास आहे. हे व्रत, या व्रताची माहिती सांगत असताना, महात्म्य सांगत असताना माझ्या भोलेबाबाने अनेक उदाहरणं की ज्यांच्या जीवनामध्ये महाशिवरात्र केल्यानंतर सहज प्राप्ती झाली माझ्या भोलेनाथांची. उपवास कसा करावा आणि माझ्या भोलेनाथांना कोणती भक्ती अपेक्षित आहे, हे काल सुंदर उदाहरण, काल सुंदर चरित्र माझ्या बाबांना सांगितले. पहिलं चरित्र सांगितलं गेलं की महाशिवरात्रीचं फळ जर प्राप्त करायचं असेल, खूप काही सामुग्रीची आवश्यकता नाही आहे. भाव असेल, तळमळता असेल, आपला विश्वास असेल तर या महापर्वावर, महातिथीवर एकही बिल्व माझ्या भोलेनाथांना अर्पण केलं तरीही माझा भोलेनाथ जीवनातल्या अंतःकरणातल्या जेवढ्या ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. या चरित्राच्या माध्यमातून हे मार्गदर्शन, हे अलौकिक मार्गदर्शन माझ्या भोलेनाथानं आपला स्वभाव प्रगट केला. मायबाप, या चरित्राकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. हे कथेमधले जेवढे दिव्य चरित्र, ज्या कथा आपल्या कथेमध्ये निर्माण होतात, सांगितल्या जातात, मायबाप ऐका ना, या आपल्याला जागृत करण्याकरता, आपल्याला सावध करण्याकरता केल्या जातात, सांगितल्या जातात की या कलियुगातली माणसं खूप भटकलेली मायबाप, फार भ्रमित आहे. पूजाच्या बाबतीमध्ये आज प्रत्येकजण हे करू का, तर काय पूजा करू, कशी करू, कोणता मंत्र पाठ करू, कोणत्या बाबाकडे जाऊ, कोणती पूजा केल्यानंतर काय प्राप्त होईल. मायबाप, हे अनेकांच्या मनामध्ये, या बुद्धीमध्ये जो भ्रम निर्माण झाला ना, माझ्या भोलेनाथानं तोच भ्रम काढण्याकरता आज हे दिव्य चरित्र सांगितले गेले. ऐका की अनेक माणसं पूजा करतात, खूप मेहनत करतात, खूप कष्ट घेतात. खूप माणसाचं मन एवढं पूजा बाबतीत आणि भगवंताच्या बाबतीत एवढं भ्रमित झालं ना, माणसाच्या मनामध्ये काय करावं आणि काय नाही करावं हाच प्रत्येकाच्या समोर प्रश्न आहे. खूप मातोश्री आणि पुरुष मंडळी सुद्धा एवढे खटाटोप लोकांचे चालले ना भगवंताच्या बाबतीमध्ये, खूप खटाटोप चालली. काय करावं हा प्रश्न प्रत्येकांच्या समोर आहे. म्हणून आज बघा ना तुम्ही, एखादा चमत्कार कुठे निघाला की सर्व मंडळी त्या चमत्काराच्या पाठीमागे धावतात. मायबाप, हे गोड जे चरित्र आहे, हे कथा आहे, हे आपल्याला जागृत करते, सावध करते की आपण कोणती साधना केली पाहिजे, काय साधना केली पाहिजे, भगवान कोणत्या साधना केल्यानंतर तो आपल्याला प्राप्त होईल, फल निर्माण करेल, फल देईल मायबाप. याचा अगोदर विचार करावा. अगोदर शिवमहापुराण कथा ऐकावी, अगोदर भोलेनाथांची कथा ऐकावी, त्या पूर्ण चरित्राची माहिती आपण करून घेतली पाहिजे, त्या साधनाची माहिती करून घेतली पाहिजे. हे किंबहुना मी एक तुम्हाला बोलेल, मी कळकळीनं बोलेल, अंतःकरणातून बोलेल, तळमळीनं बोलेल मायबाप, की अगोदर ज्या भगवंताची साधना तुम्हाला करायची ना, त्या भगवंताचा स्वभाव जाणून घ्या. दुसरं वाजता तो स्वभाव जाणून घ्या मायबाप, की तो काय केल्यानंतर ही देवता प्राप्त होईल. आपण हे जाणून घेत नाही आणि आपल्या पद्धतीनं आपल्या मनाने हे सगळे खटटोप आपण करतो. आणि मला नाही वाटत की तुम्हाला तुमच्या ज्या अंतःकरणातल्या ज्या भावना आहे त्या पूर्ण होत असतील, ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होत असतील, असं मला नाही वाटत. आणि मी जे सतत तुमच्या समोर चरित्र, ज्या कथा मी जे मांडतोय माईबाप, कारण शिवमहापुराण हे भगवान भोलेनाथांच्या अंतःकरणातल्या श्रोत्याविषयी असणाऱ्या या अलौकिक भावना आहे. ऐका, हे आपल्या मनोरंजनाकरता निर्माण केलेलं हे शिवमहापुराण कथा नाही आहे. कुठेतरी 3 तास घरी करमत नाही म्हणून गावामध्ये शिवमहापुराण कथा आहे. थोडं मनोरंजन होत आहे, थोडं करमतं इथे आल्यानंतर मन लागतं, याकरता नाही आहे. शिवमहापुराण हे अलौकिक जी कथा आहे मायबाप, भोलेनाथांच्या अंतःकरणातल्या ह्या अलौकिक भावना आहे की मला लागतंय काय, मी कशानं प्राप्त होतोय, तुम्ही काय करावं जेणेकरून त्या केल्यानंतर मी प्रसन्न होईल.
तुम्ही काय करा की जे केल्यानंतर मी प्रसन्न होईल, तुमच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेल. हे केल्यानंतर तुम्हाला समाधान प्राप्त होईल. आणि याकरता ही शिवमहापुराण कथा आहे. पण एवढं सूक्ष्म पद्धतीनं आपण ऐकण्याचा प्रयत्न करत नाहीये. मी जे चरित्र तुमच्या समोर मांडतो ना मायबाप, जे मांडतोय हे चरित्रच असे काही निवडून मी तुमच्या समोर मांडतो की मला की भोलेनाथाच्या अंतःकरणातला जो पवित्र भाव आहे श्रोत्याविषयी तो मांडण्याचा प्रयत्न करतोय. कालचे जे दोन चरित्र तुम्ही ऐकले ना, काय गोड चरित्र होते, अलौकिक चरित्र होते की काहीही खटाटोप करण्याची आवश्यकता नाही आहे. हे करू का, ते करू का, चारधाम करू का? बाबानं सांगितलंय, एका साधूनं सांगितलंय की आज तुम्ही 1100 हे केल्यानंतर, एवढा खर्च केल्यानंतर तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. काल भगवंताचं हे चरित्र ऐकल्यानंतर असं वाटतं की देवाला कशाचीही आवश्यकता नाही. फार मोठा खर्च केल्यानंतर ती पूजा सफल होते असं नाही सांगितलंय. 108 बेल अर्पण केल्यानंतर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतो असंही नाही सांगितलं. मग जर हे अशी विधी जर भोलेनाथानं सांगितली असती तर काल फक्त महाशिवरात्रीला त्या मातृश्रीनं एकच बिल्वपत्र अर्पण केलं आणि तिला 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त झालं. किती बेल वाहिले होते? किती? एक. हे चरित्र नुसतं ऐकण्याकरता नाही सांगितलं. नुसतं या कानानं ऐकावं या कानानं सोडून द्यावं. महाराजांना जे सांगितलं ते हे नुसतं ऐकायचं नसतं मायबाप. नुसतं कथा ऐकल्यानं उद्धार होत नाही, नुसतं कथा ऐकल्यानं मनातल्या संकल्पना पूर्ण होत नाहीये, नुसतं कथा ऐकल्यानं पूर्ण समाधान मिळत नाहीये मायबाप. कोणी सहज बोलून गेले की नाही आम्ही 7 दिवस कथा श्रवण केली आहे. नुसतं कथा श्रवण करून समाधान प्राप्त होत नाही, नुसतं कथा श्रवण करून मनातल्या संपूर्ण कामना पूर्ण होत नाहीये. शांत नाही माहिती, फक्त कथेकडे चरित्र ते मी काय बोलतोय तुम्हाला. नुसतं कथा श्रवण करून माणसाचं कल्याण होत नाही.
नुसतं 3 तास तुम्ही इथं बसलात म्हणजे तुम्हाला समाधान प्राप्त झालं असंही नाही. नाही माई बाप, काही काही कथा ऐकतात आणि उठून गेल्यानंतर जर त्यांना विचारलं ना काय आज कथा महाराजांनी काय सांगितलं, ते सहज बोलून जातात, महाराजांनी सांगितलं शिवपुराणच सांगितलं, शिवपुराणच लावलं, देवधर्माच सांगितलं, पण काय सांगितलं हे आमच्या लक्षात नाही. बरोबर आहे? ही प्रत्येकाची अवस्था तीच आहे माई बाप. लोक येतात, कथेमध्ये बसतात, अरे सतत हे शिवपुराण चरित्राच्या माध्यमातून हे उदाहरण देऊन माझ्या भोलेनाथाने कितींदा तरी प्रत्येक वेळेस या समाजाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला की ही कथा, ही दिव्य कथा, ही अलौकिक कथा, शिवमहापुराण हे महान औषधी आहे. शिवमहापुराण एक आध्यात्मिक मोठी विशाळ आहे. हे माणसाला प्रत्येक प्रत्येक पावलाला मोटिवेशन करते, मार्गदर्शन करते, खूप काही शिकवण्याचा प्रयत्न करते, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करते. हे चरित्र काय सांगतंय आपल्याला, काय सांगायचं या चरित्राच्या माध्यमातून भोलेनाथांना, याचं लक्ष आपण त्याचा शोध लावला पाहिजे. कथेतल्या नुसतं चरित्र, नुसतं नुसतं गोष्ट ऐकणं हे महत्वाचं नाही आहे. हे चरित्र सांगून भोलेनाथांना काय मार्गदर्शन आपल्याला करायचंय ना, हे महत्वाचं आहे. पण नुसतं कथा ऐकून, चरित्र ऐकून 3-3 तास तिथं नुसतं बसणे आणि कथा ऐकणे म्हणजे आमचा उद्धार होईल, आमचं कल्याण होईल असं नाही. हे बघा, जोपर्यंत या चरित्र तुम्ही त्याचा स्वीकार करणार नाही, जोपर्यंत एका एका वाक्याप्रमाणे, एका एका विचाराप्रमाणे, या पवित्र विचाराप्रमाणे आपण त्या विचाराला जोपर्यंत धारण करणार नाही, जोपर्यंत त्या विचाराप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करणार नाही. मी एक बोले, जोपर्यंत शिवमहापुराण कथेचा आपण स्वीकार करणार नाही तोपर्यंत माणसाचं कल्याण होणार नाही. नाही माई बाबा, नुसतं ऐकून कल्याण होत नसतं रे बाबा. नाही नाही, असं नाही ना. मी एक उदाहरण सांगून तुम्हाला पटवून सांगेल. एखाद्या डॉक्टरांना तुम्हाला गोळी दिली आहे तुमच्या हातामध्ये आणि सांगितलं की तुम्हाला डायबिटीस आहे, तुम्हाला साखर आहे, तुम्हाला कॅन्सर आहे, तुम्हाला काय काय रोग आहे, आणि आज जे प्रोडक्ट मी तुम्हाला देतोय, जी गोळी तुम्हाला देतोय, ही गोळी दिल्यानंतर या गोळीनं संपूर्ण रोग तुमचा नाहीसा होणार, विनाश होणार, रोग राहणारच नाहीये या गोळीनं. एवढी अद्वितीय शक्ती या गोळीमध्ये आहे, अलौकिक शक्ती आहे, हे महान प्रोडक्ट आहे आणि मी तुम्हाला देतोय. एवढी दिव्य गोळी आज मी तुमच्या हातामध्ये देतोय आणि याच गोळीनं तुम्ही तंदुरुस्त होणार, निरोगी होणार आणि संपूर्ण रोग तुमच्या नाहीसे होणार.
काय शक्ती या गोळीमध्ये, आज छोट्याशा गोळीमध्ये आपला रोग जाणार, आपला रोग जाणार. त्याला एवढा आनंद झाला मायबाप, ही एवढीशी गोळी माझा रोग नाहीशी करणार आहे, मला तंदुरुस्त करणार आहे, निरोगी करणार आहे. आणि या गोळीने माझी साखर जाणार, डायबिटीस जाणार, माझा संपूर्ण रोग जाणार आहे. आणि त्यानं ती गोळी घेतली मायबाप. आणि गोळी घेतल्यानंतर घरी गेला आणि ती गोळी देवघरासमोर ठेवली. ऐकताय ना सगळे? हा, की ज्या गोळीनं संपूर्ण रोग जाणार आहे, ज्या गोळीने साखर म्हणा जो काही रोग आहे तो जाणार आहे, तो संपूर्ण जाणार आहे. म्हणून त्यांना ती गोळी घेतली की काय काय शक्ती या गोळीमध्ये, वा वा क्या बात आहे, काय शक्ती आहे. म्हणून त्यांना ती गोळी घेतली आणि देवघरामध्ये ठेवली. कुठे ठेवली? देवघरामध्ये. आणि दररोज उदबत्ती घ्यावी, आरती घ्यावी आणि त्या गोळीची पूजा करत राहील. का एवढी महान गोळी आहे की ज्या रोगानं मी ग्रस्त झालोय, व्याधीत झालोय, त्रस्त झालोय, आणि आज ही छोटीशी गोळी माझा रोग नाहीसा करणार, म्हणून नाही नाही याची पूजा करणं हे फार महत्वाचं आहे. आणि देवघरामध्ये ठेवली आणि दररोज त्या गोळीची पूजा करायची, त्याला उदबत्ती लावणं, प्रसाद ठेवणं, असं 10 दिवस पूजा करत गेला. मला सांगा, त्याची साखर असेल, त्याची डायबिटीस असेल, काय रोग असेल, त्याला किती दिवसात तो रोग नाहीसा झाला असेल? अप्पाजी बोला ना, कोणी काहीच बोलायला तयार नाही. हा, काय काय होणार नाही? रोग जाणार? अरे बाबा, पण तो गोळी आणली घरी, त्यांनी देवघरामध्ये ठेवली, पूजा करतोय, अर्चना करतोय, हा त्याची आराधना करतोय, त्याला नैवेद्य दाखवतोय, मग त्या गोळीनं त्याचा रोग जायला पाहिजे ना. हा, नाही गेला. काय गेला नाही? मग रोग कधी जाईल? असं. अरे त्या गोळीची एक महिनाने आयुष्यभर सुद्धा जर तो नुसतं पूजा करत राहिला तरी त्याचा रोग जाणार नाहीये. हा शक्ती त्या गोळीमध्ये, अलौकिक शक्ती, महान शक्ती आहे की आज ही छोटीशी गोळी त्याचा पूर्ण रोग नाहीसा करणार आहे, नाहीसा करणार आहे. पण अरे नुसतं वर्षभरही तिची पूजा करत बसला, पाहत बसला तरी त्या गोळीनं तुझा रोग जाणार नाहीये. रोग तेव्हाच जाईल जोपर्यंत तू ती गोळी खाणार नाही. नुसतं गोळीकडे पाहून रोग जात नसतो, तसं मायबाप नुसतं कथा श्रवण करून रोग जाणार नाही. ती कथा जोपर्यंत आपण धारण करणार नाही तोपर्यंत कल्याण होणार नाही.
नाही माई बाप, नुसतं इथं बसून कल्याण होत नसतं. एक एक शब्दाकडे आपलं लक्ष असावं, एका एका चरित्राकडे लक्ष असावं आणि इथं बसत असताना भाव असावा, तळमळ असावी माईबाप. आणि कोणती तळमळ असावी माहिती का? हा, मला माझं कल्याण करून घ्यायचं आहे. हा, माझं कल्याण करून घ्यायचं आहे. माझा जो रोग आहे तो मला नाहीसा करायचा आहे. अरे डॉक्टर सुद्धा म्हणत असतात, हे बघा आम्ही प्रयत्न करतोय पण तुम्ही आम्हाला मदत करा, विश्वास द्या. हा, काय हे तुम्ही मदत करा आम्हाला, पण तुम्ही जर धीर सोडला तर आम्ही सुद्धा काहीही पर्याय करू शकत नाही. बरोबर आहे? नाही करू शकत. अरे पेशंटला बोलतात की नाही आम्हाला मदत करा तुम्ही, हा, स्वतःला धीर द्या तुम्ही. जोपर्यंत तुमचं शरीर त्या ठिकाणी आम्हाला साथ देणार नाही तोपर्यंत आम्ही काहीही प्रयत्न केले तरी आमचे प्रयत्न सफल होणार नाही. हा, तसं मायबाप मी कितीही गोड कथा सांगितली आणि तुमचं जर लक्ष कथेमध्ये नसेल, इकडे तिकडे तुम्ही पाहत असेल, हा, आणि नुसतं बसलाय 3 तासामध्ये पण लक्ष जर घरी असेल, मन घरी असेल तर कितीही गोड कथा ऐकून जोपर्यंत तुम्ही 3 तासही बसला, आयुष्यभरही बसला तरी या कथेचा अर्थ हा आणि कथेचे सूत्र आणि कथेचा भाव तुम्हाला कळणार नाही. ही मेहनत आपल्याला करावं लागते मायबाप. हा, मी कितीही गोड सांगून पण तुमचं लक्षच नसेल, तुम्ही जोपर्यंत या विचाराचा, या आदर्शाचा स्वीकार करणार नाही, त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत या कथेनं कल्याण होत नसतं. कथा स्वीकार करावं लागते, प्रत्येक चरित्राकडे लक्ष द्यावं लागतं आणि <coughs> जे आदर्श, जे विचार आपल्या करता भोलेनाथानं प्रगट केले त्या विचाराप्रमाणे ते विचार धारण केले पाहिजे. त्या विचाराप्रमाणे थोडं का होत नाही पण आपण वागण्याचा, बोलण्याचा, ते संस्कार आपल्यामध्ये निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. ही कथा करमणूक नाहीये, मनोरंजन नाहीये माईबा. प्रत्येक कथेतले शब्द हे आपला उद्धार करणार आहेत. कथेतला, या पुराणातला प्रत्येक शब्द भोलेनाथांचं दर्शन घडून देणं लक्षात ठेव. मी सतत बोलतोय, इथं 3 तास बसणं एवढं सोपं नाहीये. हे 3 तास 3 जन्म आपलं कल्याण करणार आहेत. हा.